दाखव काढलीस ती.
दोन्ही हात.
तो आण. अशी काय ही बघा आमच्या बहिणीची मेहंदी. बोल काय तरी तू.
मी माझ्या सायलीच्या साखरपुड्याची मेहंदी.
<laughs> गाणं नाही गात?
हा, गाणं काय गाणं.
गाणं.
तर मेहंदीचं असतं ते रसम.
मेहंदी है रचने वाली, हाथों में सजने वाली.
पायाला पण काढली आहे.
तुम्ही काय करताय?
अरे ठेवतोय रे, 2 दिवस राहायला नको.
पायाला पण काढले, दाखव.
ये ले, चाय नहीं पीता ये खा ले. ये भी नहीं खाता है तो क्या खाता क्या है तू?
नहीं, ये नहीं, ऐसे
ऐसे ही रहता है. <laughs> अच्छा, हवा खाते जीता है.
नॉर्मल नॉर्मली रहे।
काय आलं तो उपाशी आहे काय?
काहीतरी. अरे तो काहीच नाही खायलाच मागत.
नाही, काहीच नाही खात.
कधी आला?
पाणी पाणी.
5 वाजता आलो. पानी चाहिए? पानी है ना बाहर, तो बारिश में कैसा निकलेगा? आज तो बारिश है किधर.
नहीं, वो तो दुकान का।
दुकानात घेऊन बसलो.
बोलायला सांगा तिकडेच काढायची तर नाही. बोला.
अरे ब्लॉक करताय.
<laughs> एवढं काय लाजतंय?
ब्लॉग. <laughs> मेहंदी काढली आहे. मेहंदी रसम. <laughs> मेहंदी रसम आहे नाही आपलं साखरपुड्याची.
मेहंदी रसम अजून टाईम.
ओकेशनवर एकटीच दिसते पण.
साखरपुड्याची मेहंदी काढलेली आहे.
सगळे उद्या येणार आहेत, आता आज थोडी ना.
सगळे उद्या येणार आहे.
<laughs>
सगळे उद्या येणार, उद्या अजून धमाल आहे.
हा.
उद्याच्या दिवसात अजून काय काय दाखवू एपिसोड मध्ये.
उद्या तुझी करवली येणार आहे.
<laughs> तिला काय बोलू नको बाबा, नाही तर मग परत ती रुसून बसेल.
हा, ती लगेच घरी जाईल बॅग बिग घेऊन. आहे तशी डान्स बी सगळे इथेच राहतील मग.
<laughs> आज डान्स प्रॅक्टिस आहे रात्रभर हा, मम्मी पप्पांची करते.
स्पेशल.
तू पण करायचंय पोटल्या.
बघू केला
हा.
बघू कसं बघू, करावी लागतं.
तर. कशी
एवढं करतोय डाएट वगैरे एवढ्या महिन्यापासून.
कशी कशी राहिली आहे ना.
मला काय करणार?
पाठ दुखते तर 5:30 वाजल्यापासून काढतोय वेड्या. प्रॅक्टिस करते आता नोव्हेंबर मध्ये परत बसायचंय.
परत असंच नोव्हेंबर महिन्यात.
नोव्हेंबर मध्ये परत आहे.
मग मला जॉईन साठी असतील लोक होपफुली.
आजच बोलवायचा ना कोणाला नाही.
आज कसे येणार?
मी घेतली उद्या सुट्टी.
हा, तर घ्यायचीच आहे तुला.
ए तुला जायचंय पत्रिका वाटायला
कुठे? कधी?
आज आज आज.
तो आणि अनिकेत बोलतो, अरे पत्रिका काय रविवारी जा.
आज आज.
तो बोलतो मला माहितीच नाही.
हम्म.
उद्याच आहे ना?
तुम्ही कधी.
नाही नाही, आज. उद्या काय?
आज वेडे.
आज द्यायची.
उद्या शनिवार तर.
अरे आज द्यायची आहे.
अरे मग सगळी लोक प्लॅनिंग करतात, काय करतात रविवारचं
मग कुठे कोण जाणार नसतं, प्लॅनिंग असतं ना.
आता जावं लागेल ना.
एरवी.
हा, चहा बी पी आणि जा. 8 तर वाजली. अरे हो, पाणी आलं. जा, 8 वाजले. चहा बी पी आणि जा.
हा.
बघ चहा किती आहे, मला पण थोडी दे.
तुळसकरांना व्हॉट्सअप करा.
हा कर. ते गाण्याला पण टाकायची आणि त्याला गाण्याला पण टाकायची आहे व्हॉट्सअप आणि ते पण.
अरे बोला पप्पा.
पत्रिका पत्रिका दाखव. मी देऊन आलो मगाशी, आता पप्पा चालले त्यांच्या ओळखीच्या मित्रांना द्यायला.
नकाशे, बांबुळकर, साटम, पेडणेकर, सुनीताताई. हा, बस एवढेच आहे. हो, एवढेच आहेत. हो, एवढेच आहेत.
हा, आता ते मला विचारणार कामाला कुठे आहे सगळे, इकडे पेडणेकर वगैरे विचारणार.
कोण कोणा इथं? हा, ते सांगा घेऊन त्याच्यात आहे रेल्वेच्या.
सांगा ट्रेन चालवतो.
आणि सांगा, हो सांगा, आत नंतर येतो बोलायला.
नाही नाही,
आता सगळ्यांना पत्रिका द्यायची. 10 वाजले सांगायचे लोक असतील. हा, बसणार ना
अरे सगळे बसवणार.
मला किती जण?
मी पण ज्यांना ज्यांना पत्रिका द्यायला गेलो सगळे बस बस. मी बोलायचं अरे थांबा, मला जायचं आहे, सगळ्यांना द्यायचं आहे, वाजले किती.
कारण तू कधी गेला नाहीस ना. तू कधी गेला नाहीस ना, तू एवढा इन्व्हॉल्व नाही झाला ना म्हणून.
काय म्हणून
तू कुठे गेलायस एवढा असं कधी?
बोल आता, बोल गेलता, बोल बोल गेलता.
गेलायस असंच विचारलं, गेलता नाही बोलली मी. तू कुठे गेलायस एवढा कधी? कोणाच्यात नसतोस तू.
मग असतो मी सगळ्यांच्यात.
कोणाच्यातच नसतोस तू, म्हणून सगळ्यांनी तुला थांबवलं, तुला थोडंसं हे केलं. माझी मेहंदी पुसेल वेड्या.
मग पायाकडे येऊ नको माझ्या.
हातापायाला मुंग्या आल्या दादा.
का का
हा, तसंच होणार. हे आहे ना, ते मेहंदी थंड झाले.
सपोर्ट नाही, थंड आहे म्हणून त्यामुळे सर्दी पण झाली.
नाही, थंड झालं ते. हम्म.
आणि तू एसी लावायला चालली.
कुठे लावलंय?
हा, म्हणूनच नाही लावले ते नशीब, नाही तर एसी लावला असता मग मी अशीच झाली असते.
<laughs>
नाही, मी अशीच राहिली असती.
हा, ते अशीच राहिले. आम्ही बोललो असतं ते मेहंदी काढली म्हणून राहिली.
रिंग एक्सचेंज कशी केली असती अशी टाकायच्या. एक तर आधी ते असंच राहायला लागलंय मला पूर्ण एकदम.
संध्या की बोलवती मम्मी का नाही आली द्यायला.
हम्म. तिला सांगायचं मी आलोय ना परत.
ती मम्मी नाही आली मग मी नाही येणार. ती बघणार आहे व्हिडिओ.
ए येड्या, नको टाकू.
<laughs> काय आलं सांगणार मी, हे बघा मम्मी अशी होते. मी बोललो या सगळ्यांनी, ते विचारतात सगळ्यांनी यायचं. मी बोललो या सगळ्यांनी, महिला मंडळ घेऊन या.
हम्म.
ह्या बघा काय केलं नाही, मी बघितलंच नाही. नाव लिहिल्या मम्मी हिनी.
हम्म.
मम्मीनेच सांगितलं.
तू बोलली नाव लिहायला.
हम्म. मग नाव लिहिता.
मग नवऱ्याचं नाव नको काय?
ते लग्नात लिहिता.
आता पण लिहिलं, आता पण लिहिलं, आता पण होणार ना ते.
बापरे.
आता दोन पण नाही करायला होते. यो यो करायला
कर.
असं करते.
हे मम्मी जेवायला काय?
तू काय बोललास? पाहिजे तुम्ही काय?
पप्पा काय? मग कुठे?
पप्पा त्या दिवसाची पुलावाची भाजी करणार होती. आता गेलं तरी आहे.
जरा हे कर, हे लाव जरा, लिंबू पाणी लाव हे.
हे शशीला दिलंस ना कोपऱ्यावर?
ए मी नाही लहान. कोण?
शशी दिलीस ना?
हा
तिची काय रिॲक्शन होती? त्या पण देणार रिॲक्शन.
ती बोलते अच्छा कोण ती ना, हा ती ना, माहिती नाही.
कसं पॉसिबल आहे हे? त्या तर मला हमेशा विचारतात.
त्यांना रिॲक्ट करायला आलं नाही तर ते असणार. हे बघा साखरपुड्यात डान्स करणार आहे, त्याची प्रॅक्टिस चालू आहे मम्मीची.
अरे मी हातात पिशवी घातली आहे.
आणि ही शिकव. अरे हे काय पिशवी का घातली आहे?
मग
का घातली आहे?
मेहंदी.
मेहंदी पडते ना.
मेहंदी पडते म्हणून पिशवी घातली. दाखव.
हा सगळीकडे मेहंदी होते ना.
हिची मेहंदी ना सगळीकडे,
तिची चिटकवली.
तिची चिटकवली.
मी त्याचे फोटो काढले.
चला मित्रांनो, हा व्हिडिओ मी इथेच थांबवतो, कारण भरपूर कामं पण आहेत आणि सारखं व्हिडिओ पण करायला भेटत नाही. पण हा हीच आहे मुंबईतली किंवा मराठी पद्धतीत लग्न अशीच असतात, स्टार्टिंग अशी होते साखरपुड्यापासून. आणि सगळे ब्लॉग मी टाकत जातो. खरी गंमत उद्या आहे, उद्या सगळी मंडळी येणार आहेत, तर उद्याचा पण मी ब्लॉग शूट करतो, तो पण मी अपलोड करेन. पण हा खरी मजा उद्या आहे. आता काय आम्ही एवढेच मंडळी आहे म्हणून काय जास्त करता आलं नाही, पण हा नक्कीच आम्ही उद्या करू.
कोकणची माणसं साधी भोळी, कोकणची माणसं साधी भोळी, काळजात त्यांच्या भरली शहाळी.